दिघंची मतदारसंघातून जिल्हा परिषद कुटे नाना वैभव हेगडे पंचायत समिती. मी आता तुम्हाला एक असं सांगतोय की मी सुद्धा माझ्यावर पूर्ण पार्टी नाराजच होती. मला योगायोगानं करावं लागलं काल की उमेदवारी कुणाची असावी, उमेदवारी कुणाची नसावी ह्या खालमध्ये मी काही जाणार नाही. पण वस्तुस्थिती अशी झाली की आम्ही नगर पंचायतीच्या इलेक्शनमध्ये आम्ही युती केली आणि दोन हजार आता गेल्या, तुमचा आमचा जुळणार नाही, बापूसाहेब आणि राजेंद्रांना एक नाही, आणि ती हुरसून लावलं. पण आम्ही योगायोगानं परमेश्वरानं तो मार्ग काढला आणि योगायोगानं त्यांची जागा त्यांना दावून दिलेली आहे. आता दुसरी गोष्ट अशी आहे की मी राजेंद्र अण्णा संगत होतो, हाय का तर पक्काच आहे, पण हिशोब करताना गावात जायची बंद होण्याची वेळ आली आता.
आता कुठं आहे काम कसं आहे?
अशी भूमिका दिसायला लागली तालुक्यात. मग आपण जाग्याला गेलं पाहिजे आणि म्हणून ही भूमिका मी रात्री गोपीचंद साहेबाकडे गेलो आणि त्यांना सांगितलं की मी पहिल्यांदा तुमच्याकडे आता येण्याची मला विलाज नाही, समजा लिंगाडचं काटकडे नाही, मग तुम्ही काही तर वाट देण्याची भूमिका ठरवा आणि दिघंची जिल्हा परिषदमध्ये काम करण्याची भूमिका आहे आणि आमची पूर्ण तयारी आहे. कवटळीत पाचशेचं लीड होत आहे, श्रीरंग अण्णा आमचाच आहे, इथला पुरात विठ्ठल तसाच घर धरून बसला आहे, ह्या समध्या पोकळ हवा आहे त्या. तर आपण आपल्या गरीब उमेदवाराला, आपण पैसेवाले नाही, आपण मनगाट नेटाची माणसं नाही, तुझा पाय काढतो म्हणणारी माणसं नाही, आपण रामकृष्ण हरी म्हणणारे मंडळ आपलं. आपण भूमिका अशी बनवायची की वारीला जाताना टव करतच जावं लागतं, तसं आपलं ही टेवा करत जाऊन आपण हे फड मारायचं आहे. आता मला बोलायची आज इच्छा नव्हती, मी कवटळीतच बोलणार होतो, पण काय आता नगराध्यक्ष साहेबांनी सांगितलं थोडं बोलावं लागतंय. तर ही भूमिका करत असताना कुठे नाना कुणाचं घर मोडणार नाही, कुठे नाना कुणाला शिव्यागाळी करणार नाही, याची जाण ठेवून मतदान तुम्ही करा. मी बी मराठ्याचाच आहे, मी काय साडेमाळ्याचा नाही, पण आम्हाला योग्य न्याय वाटते. कुठे नाना कुणाचं घर मोडून आपलं बांधणार नाही ह्या विश्वासावर मी कुठे नानाचं काम करायची भूमिका ठरवली आहे. आणि मला अजून लय बोलायचं आहे, पण आता वेळ कुसळे साहेबाला बोलायला लावतो आणि पिपरीतनं ती हल्ली का वेळ होऊन जाईल, तिथनं पुन्हा आपल्याला राजेवाडीला जायचं आहे. तर कुठे नाना आणि वैभव, तुम्ही धीर सोडायचं काही काम नाही. रुपेश पाटील असा काही पैसेवाला गडी नव्हता, खिशात त्याची कोंबडी घ्यायची परिस्थिती नव्हती, पण त्याने बी मैदान मारलं आणि जनतेनं ठरवलेलं असतं इलेक्शन कुणाला मतदान करायचं. एक गरीबाचं पोरगं सुद्धा ह्या आटपाडी तालुक्यात सभापती करण्याची भूमिका दिली. तसंच तुम्हा दोघाला तुम्ही लय घाबरायचं काम नाही, पण तुमच्या कसवाच्या चालीने तुम्ही चाला, तुमचा नक्की विजय आहे हे मी ठामपणे सांगतो. मला आग्रह केला, एवढं बोलायला संधी दिली, आभार मानतो.